रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल, आपण केलेल्या सहकार्याबद्दल खूप खूप सर्वांचे आभार. आपण यूट्यूब चॅनलमध्ये एक एक पाऊल निश्चितच आपण पुढे जात आहोत. आजचा जो आपला व्हिडिओ आहे, आनंदात जगा आनंदात राहा, आनंदात जगा आनंदात राहा, आनंदानं जगूया आनंदात राहूया. या उक्तीप्रमाणे माणसाच्या वाट्याला आलेलं सुख आणि दुःख ह्या वेगवेगळ्या बाजू असतात, परंतु हे सर्व करत असताना आपण आनंदात राहणे, आनंदात जगणे हे खूप काळाची गरज आहे. आजच्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मनुष्य वेगवेगळ्या विचाराच्या प्रवाहाने वेगवेगळ्या गोष्टीच्या पाठीमागे लागलेला आहे. परंतु या सर्व गोष्टी घडत असताना, या सर्व गोष्टी आपण संपादित करीत असताना, वेगवेगळ्या मार्गाने जात असताना तुम्हा आम्हाला वेगवेगळ्या वळणावर हे दिशा आणि हे जीवन हे 100% घेऊन जात आहे. मित्र हो, जीवन हे खूप सुंदर आहे. या जीवनामध्ये मिळालेला आपल्याला क्षण, या जीवनामध्ये मिळालेला आपल्याला वेळ हा कधीही परत येणार नाही. त्यामुळे प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक क्षणाला आपण आनंदात राहणे, आनंदात जगणे हीच माणसाची मोठी कला आहे. जीवनामध्ये काही मिळो ना मिळो, आनंद आपल्याला मिळायला पाहिजे. कारण ज्या गोष्टी आपण लिखित असतात, ज्या आपल्या गोष्टी जीवनामध्ये होणाऱ्या आहेत त्या होणार आहेत, ज्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडणार आहेत त्या 100% घडणार आहेत. त्याला कुणीही त्या गोष्टीपासून रोखू शकत नाही. म्हणूनच आपण म्हटल्याप्रमाणे आनंदात राहणे आणि आनंदात जगणे याच्यासारखा दुसरा कुठलाही पर्याय नाही. कुठलंही काम करत असताना आनंदाने स्वीकारा, कुठलंही कार्य करत असताना आनंदाने त्याला सामोरं जा. तुमच्यासमोर कुठलंही संकट असेल, कुठल्याही गोष्टी असतील, त्या गोष्टीला आनंदाने सामोरं जाणे हीच काळाची गरज आहे. म्हणून जीवनामध्ये कधीही तुम्ही दुःखी राहू नका, सतत आनंदी राहा. आनंदी राहिल्यामुळं आपलं मन हे प्रसन्न राहतं. आपल्या मनालाही आनंदपणा हा खूप आवडतो आणि आनंदात राहिल्यामुळे सर्व गोष्टी या आपल्याला आपोआप ह्या होऊन येत असतात.
कुठलंही कार्य, कुठलंही कर्म, कुठलंही सत्कर्म, कुठलेही योग आणि कुठल्याही गोष्टीसाठी आपण दिलेला वेळ आणि त्याच्यात मन लावल्यामुळं आनंद हा 100% मिळत असतो. कारण आजचा दिवस गेला हा आनंदात गेला, हेच आपण आपल्या भगवंताला, परमेश्वराला आभाराने व्यक्त करणे हीच काळाची गरज आहे. कारण प्रत्येक क्षण, प्रत्येक काळ, प्रत्येक संधी ही तुमच्यासाठी देवाने निर्माण केलेली आहे आणि त्याच्याकरता तुम्ही आनंदात राहणे, आनंदात जगणे याच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. म्हणून ज्या गोष्टी तुम्हाला निसर्गाने दिलेल्या आहेत त्या निसर्गाने दिल्याप्रमाणे तुम्ही आनंदात राहणे ही अत्यंत काळाची गरज आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या जंगलामध्ये फिरायला जात असताना जंगलामध्ये फिरायला गेलेल्यानंतर जंगलामध्ये गेलेल्या प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक त्या दृश्याचा तुमच्या डोळ्यांना ज्या ज्या समोर वस्तू दिसत्यात त्या वस्तूचा आनंद घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. भटकंती करत असताना झाडाच्या वरच्या टोकाच्या पानाला पहा, ते झाड देखील किती आनंदाने डौलत राहतं. आनंदाने चांगलं, मग आनंदाने राहा, आनंदाने जगा, ही खूप काळाची गरज आहे. म्हणून संघर्ष करत असताना तुमच्या वाट्याला सुख आलं, तुमच्या वाट्याला दुःख आलं, त्याची खंत तुम्ही कधीही बाळगू नका. कारण गेलेला वेळ, गेलेला क्षण हा कधीही परत येत नसतो. म्हणून आनंदाने राहणे आणि आनंदाने जगणे हीच खरी माणसाची कला आहे. कारण या जगामध्ये खूप मोठे देश आहेत, या देशामध्ये खूप मोठमोठे राज्य आहेत, या राज्यामध्ये खूप खूप मोठे शहरे आहेत, त्याच्यात जिल्हे आहेत, तालुके आहेत, खेडेगाव आहेत, वस्त्या आहेत. शेवटच्या क्षणापासून वरच्या सेकंदापर्यंत, वरच्या शेवटच्या त्या घटकापर्यंत आपण जर विचार केला तर प्रत्येक व्यक्तीचे विचार हे वेगळे आहेत. प्रत्येक समाजाची, प्रत्येक गोष्टीची संस्कृती ही वेगळी आहे, सण वेगळे आहेत, उत्सव वेगळे आहेत, परंतु सर्वजण आनंदाने राहतात, आनंदाने जगतात. आपल्याला मनामध्ये कुठलंही दुःख असलं, कुठल्या काही गोष्टीपासून आपल्याला अपेक्षा असती, ती मिळाली नाही तर आपण लगेच नर्वस किंवा दुःखी व्हायचं नाही, त्याच्यामध्येही आनंद मिळायचा. कारण या पृथ्वी तलावर ज्या ज्या गोष्टी घडतात, जे जे कार्य घडतात, ज्या ज्या सत्कर्मासाठी घडतात त्या 100% होणार आहेत, त्या लिखित आहेत. त्यामुळे त्याच्यावर कुठलीही चिंता करू नका. आनंदाने राहा, आनंदाने जगा, हेच महत्त्वाचं आहे.
कारण सर्व कार्य करत असताना आपण आनंदात राहिल्याने, आनंदात जगल्याने आपल्याला कधीही हृदयाचा झटका हा येणार नाही. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या शरीरामध्ये, आपल्या चेहऱ्यावरती आनंद हा कधीही दिसू द्या. प्रत्येकाच्या घरामधून आनंदाचे क्षण बाहेर येऊ द्या आणि त्या आनंदाच्या क्षणामध्येच सर्व सुख हे तुमचं सामावलेलं आहे. म्हणून कुठल्याही जीवनामध्ये, कुठल्याही घटकामध्ये, कुठल्याही सेकंदाला, प्रवाहाला आपल्याला ती अडचण आली तर ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटल्याप्रमाणे आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी, ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती राया. या जीवनामध्ये कुठलीही संकटाचा सामना करावा लागला, कुठल्याही गोष्टीचा सामना करावा लागला, ती सोडवणूक कोणाला करावं लागते? आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. आपल्यालाच त्या बंधनातून पुढं जायचं असते आणि त्या घटकापासून दूर हे 100% जावं लागतंय. त्यामुळे आपली सोडवणूक आपणच करावी. हे संतांनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे, संतांनी सांगितलेल्या वचनाप्रमाणे तुम्ही आम्ही जीवन जगणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना त्या गोष्टीपासून कशा पद्धतीनं आपल्याला आनंद मिळणार आहे याचाच आपण सतत विचार करायला पाहिजे. आपल्या मनाची कल्पनाशक्ती इतकी उंच पाहिजे की आपले विचार हे अति उच्च विचार असल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला रममाण होता येतं आणि त्या विचारामधून तुम्हा आम्हाला सर्वच ठिकाणी आनंद हा मिळत असतो. म्हणून आनंदाने जगूया, आनंदाने राहा, आनंदाने जगा, आनंदाने राहा. हीच संस्कृती, हेच वचन तुमच्या आमच्याकरता खूप महत्त्वाचं आहे. कुठल्याही गोष्टीचा जास्त प्रमाणात कधीही मोह ठेवू नका. कुठल्याही अपेक्षा न ठेवता सतत कार्य करत राहा, कर्म करत राहा आणि यामुळे त्या कर्मापासून, त्या साधनेपासून आपल्याला सर्व गोष्टी मिळणार आहेत. रोज उठल्यानंतर मनन, ध्यान, चिंतन या गोष्टी करणं हे अत्यंत गरज आहे. ज्या ज्या गोष्टीपासून आपल्याला आनंद मिळणार आहे त्या गोष्टीचा आनंद तुम्ही आम्ही घेणे ही खूप काळाची गरज आहे. कारण हा जर आपण आनंद घेतला तर तुमच्या आमच्याकरता ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलंही सुख नाही. म्हणून आनंदाने राहा, आनंदाने जगा हे खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या तुम्ही कार्यक्रमाला गेलात, एखाद्या ठिकाणी प्रवासाला गेलात किंवा एखाद्या ठिकाणी पर्यटन बघण्यासाठी गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी त्या गोष्टीचा आनंद घेणे ही खूप काळाची गरज आहे. प्रवास करत असताना त्या प्रवासातील प्रत्येक सेकंदाचा, प्रत्येक घटकाचा तुम्ही आनंद घेणे हेही महत्त्वाचे आहे. एखाद्या तुम्ही कीर्तनात जाऊन बसला तर त्याही ठिकाणी तुम्ही आनंदाने कीर्तन ऐका, चिंतन ऐका, मनन करा आणि त्याच्यावर घरी आल्यानंतर कशा पद्धतीनं त्या अभंगावर महाराज बोलले त्या गोष्टीचा आनंद तुमच्या मनामध्ये असू द्या. आपण समोरच्या व्यक्तीला बोलत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं बोलायचं, कारण आपले शब्द हे हत्यार असतात. आपल्या शब्दामुळे, आपल्या बोलण्यामुळे कुठल्याही व्यक्तीचं मन हे कधीही दुखवू नका, कारण त्याच्यामध्ये आनंद नाही. समोरच्या व्यक्तीचं मन हे कधीही न दुखू देणे यातच खरा आनंद आहे. म्हणून बोलत असताना आपल्या शब्दाचा चांगला उच्चार करणं हे देखील महत्त्वाचं आहे. आपल्या शब्दामुळे एखाद्याचं मन कधीही दुखू नये, त्याला आनंदाने बोलणे हीच काळाची गरज आहे. म्हणून आनंदाने राहा, आनंदाने जगा हे खूप महत्त्वाचं आहे. साधू संतांनी सांगितल्याप्रमाणे आनंदाचे डोही आनंद तरंग ह्या अभंगाप्रमाणे तुम्ही आम्ही आनंदात राहणे हीच मोठी संस्कृती आहे, हीच मोठी कला आहे. या पृथ्वी तलावर तुमचा आमचा जन्म हा एकदा झालेला आहे, परत परत जन्म हा कधीही होणार नाही. म्हणून तुम्ही या जगण्यावर, या मरण्यावर सतदा प्रेम करावे. आपल्याला जन्म दिलाय त्याच्यावरही आपल्याला प्रेम हे करावंच लागतं. आपला काही दिवसानंतर 100% मृत्यू होणार आहे, हे जग तुम्ही सोडून जाणार आहे. त्यामुळं हे सर्व करत असताना दोन्ही गोष्टी, जन्म आणि मृत्यू, या समाधानानं स्वीकारायला आपण महत्त्वाचे मानसिकता तयार करणं ही खूप काळाची गरज आहे. वास्तव परिस्थितीचं भान ठेवूनच आपण पुढील जीवन हे जगायला पाहिजे, कारण प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये खूप अपेक्षा असतात, खूप स्वप्ने पाहिलेले असतात आणि त्या अपेक्षा भंग पावल्यानंतर आपण कधीही दुःखी न होता आनंदाने त्या स्वीकारायला पाहिजेत. कारण त्या अपयश आलं म्हणून त्याच्यामध्ये आपण कधीही खचायचं नाही आणि अपयश हे देखील आनंदाने स्वीकारणे काळाची गरज आहे. आता काही दिवसामध्येच दहावीच्याही परीक्षा आहेत आणि काही दिवसामध्ये बारावीच्याही परीक्षा आहेत, परंतु ह्या परीक्षेला आपण सामोरं जात असताना आनंदाने आपण परीक्षा देणं हीच खूप काळाची गरज आहे. आणि ही परीक्षा आपण आनंदाने दिल्यामुळे, आनंदाने घडल्यामुळे 100% यापासून तुम्हा आम्हाला आनंद हा मिळणार आहे. जीवनामध्ये कोणत्या गोष्टीपासून कधी आनंद मिळेल हे आपल्याला सांगता येत नाही. एखाद्या यात्रेमध्ये गेल्यानंतर त्या यात्रेतल्या प्रत्येक खेळाचा तुम्ही आस्वाद घेणं ही खूप काळाची गरज आहे. आणि आस्वाद घेतल्यानंतर त्याही ठिकाणी तुम्हाला 100% आनंद मिळणार आहे. म्हणून आनंदाने जगा, आनंदाने राहा हे खूप महत्त्वाचं आहे. भुकेलेला अन्न देणे, ज्या व्यक्तीला भूक लागलेली आहे, ज्या व्यक्तीला भूक लागलेली आहे त्याला देखील अन्न देणे ही आपली काळाची गरज आहे. कारण देण्यामध्येही खूप मोठा आनंद असतो. म्हणून आनंदाने राहा, आनंदाने जगा हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या आमच्याकरता ज्या भगवंताने गोष्टी निर्माण केलेल्या आहेत त्या गोष्टीचा तुम्ही आम्ही विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण हे जग पुन्हा असेल नसेल हे सांगता येत नाही, परंतु या जगामध्ये जो तुमचा जन्म आहे त्या जन्मावर तुम्ही प्रेम करणं, आनंदात राहणं हीच खूप काळाची गरज आहे मित्र हो. कारण गेलेला वेळ, गेलेला क्षण हा कधीही परत येत नाही. म्हणून सर्वशी वागत असताना, सर्वांशी बोलत असताना, हितगुज करत असताना, संवाद करत असताना, वेगवेगळ्या गोष्टीवर भाष्य करत असताना तुम्ही आम्ही त्या शब्दामध्ये आनंद घेणं ही खूप काळाची गरज आहे. कारण ह्या सर्व गोष्टी कशामुळे मिळतात? चांगल्या प्रवाहामुळे, चांगल्या विचारामुळे, चांगल्या संगतीमुळे या गोष्टी मिळत असतात. कारण चांगल्या विचारात सहभाग राहिलो, चांगल्या संगतीमध्ये राहिलो, चांगले पुस्तकं वाचले, चांगले वेगवेगळे आपण व्हिडिओ पाहिले, चांगले वेगवेगळ्या स्थळांना आपण भेट दिली, चांगल्या चांगल्या नवीन संकल्पना शिकल्या, त्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. आणि त्याही गोष्टीमधून तुम्ही आम्ही आनंद घेणे ही काळाची गरज आहे. कारण आनंदाशिवाय जगामध्ये काहीच नाही. ज्या गोष्टीपासून आनंद असतो तेच खरं आपल्याला सुख मानता येईल. सुख असो, दुःख असो, ह्या गोष्टी होतच राहतात. ह्याच्या अगोदरच आपण एक व्हिडिओ बनवला होता, सुख आणि दुःख हा ऊन सावलींचा खेळ आहे. कारण हा खेळ आज आहे उद्या नाही. आज सावली होती, उद्या ऊन आहे. एखादं उंच असं भितड आहे बांधलेलं, भिंत आहे आणि त्या भिंतीची सावली सकाळून इकडे असते, दुपारून तिकडे जाते. त्याही गोष्टीपासून आनंद घेणं ही खूप काळाची गरज आहे. आपण प्रवास करत असताना एखादं वाटेवर आपण समोर कुठला प्राणी पाहिला आहे, मग कुत्रा असेल, ह्या गोष्टी पाहिल्या असेल, त्याही गोष्टीपासून तुम्ही ते बघत असताना तुम्ही त्या आनंदात पाहणे गरजेचं आहे. कारण तो त्याची दिनचर्या करत असताना कशा पद्धतीनं तो करतो, कशा पद्धतीनं तो हाताळतो. ऊन असेल, उन्हानंतर कसं झाडाखाली शांत ठिकाणी झोपतो, त्याही ठिकाणी त्याला आनंद मिळतो. तसाच आनंद देखील तुमच्या आमच्या मनामध्ये असणं काळाची गरज आहे. कारण चालत राहिल्यामुळं या गोष्टी सगळ्या तुम्हा आम्हाला मिळत राहतात. म्हणून कधीही आपण आयुष्यामध्ये थांबायचं नाही, आनंदाने पुढं जायचं असतं. कारण ढकलत आयुष्य जगण्यापेक्षा चांगल्या विचारात जगणं, चांगले वाचन संस्कृतीमध्ये जगणं हेच खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आम्ही जीवनामध्ये ज्या काही गोष्टी नेणार आहेत त्या गोष्टी तुमच्या आमच्याकरता खूप महत्त्वाच्या आहेत आणि याच्यामुळंच तुम्ही आनंदात राहणे, आनंदात जगणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. कारण हा जन्म पुन्हा होणार नाही. या पृथ्वीतलावर तुम्ही आम्ही एकदा जन्माला आलो, एकदाच राहणार आहेत. कुठलीही गोष्ट प्रत्येक सेकंदाला ती होऊन गेलेली असते, ती संधी पुन्हा येत नाही आणि त्या सेकंदाचा गेलेला आनंद पुन्हा हिरावून घेत नाही. म्हणून कुठल्याही सेकंदामध्ये, कुठल्याही क्षणामध्ये आनंदात राहणे, आनंदात जगणे हेच खूप महत्त्वाचे आहे. सर्वांना एकच सांगायचं आहे की तुम्ही आनंदात राहा, आनंदात जगा. आनंदाशिवाय जगामध्ये कुठलाच पर्याय नाही. म्हणून या गोष्टी निसर्गानं तुमच्या आमच्याकरता ह्या फुकट दिल्या आहेत. त्याच्याकरता कुठलाही पैसा वगैरे काही गोष्टी लागत नाहीत. आनंदात राहण्यासाठी, आनंदात जगण्यासाठी, चांगले विचार करण्यासाठी, चांगली संगत ठेवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत, ज्या ज्या गोष्टीला कुठलाच काही पैसा खर्च करावा लागत नाही किंवा त्याच्यासाठी कुठला जास्त प्रमाणामध्ये संघर्ष करावा लागत नाही, प्रयास करावा लागत नाही, या गोष्टीपासून तुम्ही आम्ही आनंदात राहणे, आनंदात जगणे हेच खूप महत्त्वाचं आहे. एवढ्याकरता एवढंच. उद्या भेटू आपण दुसऱ्या विषयावर. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. आजच्या व्हिडिओचं जे आपलं टायटल होतं आनंदात जगा, आनंदात राहा, म्हणून सर्वांनी जाता जाता आनंदात राहणे, आनंदात जगणे हे खूप महत्त्वाचे आहे. परत एकदा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.